नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज CET cell Maharashtra state counselling प्रोसेसमधील MBBS BDSचा round लागलेला आहे आणि त्या राऊंड 1 मधील सर्व विद्यार्थ्यांच्या ज्या प्रश्न आहेत ना, त्या सर्व प्रश्नांच्या उत्तरांची मालिका मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. वास्तविक पाहता खूप वेळा पहिल्या राऊंडमध्ये कट ऑफ एकदम हायर साईडने लागलाय, आपल्या सर्वांना माहित आहे. OBC किंवा ओपन EWS या सर्व कॅटेगरीचा कट ऑफ आहे तो प्रायव्हेट कॉलेजचा 600च्या वरती लागलेला आपण पाहिलेला आहे. त्यामुळे या राऊंडमध्ये किती खाली येतो या संदर्भात मी काही जणांना साशंकता आहे, त्या संदर्भात एक 5 ते 10 मार्काचा कट ऑफ खाली येऊ शकतो. परंतु कालचा एक अपडेट पाहिला तर जवळपास मुलींच्या कॉलेजचं जे इम्प्लिमेंटेशन आहे ते इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे की बुवा मुलींना 10%च फीस घेतली पाहिजे हे बंधन 100% लावले. त्याचबरोबर जे काही प्रायव्हेट कॉलेजेसचे डिपॉझिटची रक्कम होती ती डिपॉझिट 50,000 पेक्षा जास्त घेता येणार नाही. या संदर्भातला जो फी रेग्युलेटरी अथॉरिटी आपण ज्याला म्हणतो, ज्याला शिक्षण शुल्क समिती म्हणतो किंवा फ्रा म्हणतो, ह्या फ्राने प्रत्येकाला नोटिफाय केल्यामुळं कॉलेजने जी डिपॉझिटची रक्कम आहे ती कमी केलेली आहे. त्यामुळं कालचा एक लेटेस्ट अपडेट आपल्याला असं सांगता येईल की राऊंड 1 मध्ये ज्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन झालेलं आहे, मग ते SC आणि ST असतील किंवा VJ 1 NT 1 2 3, त्याचबरोबर SBC वगैरे ह्या सर्व कॅटेगरी आहेत ना, यांना 10% फीज आहे. आणि ह्या सर्व सोडून म्हणजे अगदी SC ST ला 0 फीज होती, परंतु डिपॉझिट मात्र पूर्ण भरावं लागायचं. आणि 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांना VJ NT 1 2 3 आणि SBCच्या विद्यार्थ्यांना फक्त डेव्हलपमेंट फीज म्हणजे 10% फीज भरावी लागत होती. आणि EWS, SEBC आणि OBC या विद्यार्थ्यांना मुलांना 50% फीज भरावी लागते आणि मुलींना मात्र 10% फीज भरावी लागते, ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या खाली आहे. ओपनला मात्र पूर्ण फीज भरावी लागत होती. पण काल लेटेस्ट अपडेट असा आहे की 50,000 रुपये फक्त डिपॉझिट आपल्याला भरायचं आहे. आता बऱ्याच वेळा असे प्रश्न पुन्हा येऊ शकतात की जे फीज म्हणजे हॉस्टेल मेसमध्ये डिपॉझिट जे असते ना, ते डिपॉझिटवरती काही बंधन नाही, ते वेगळं आहे, तो टॉपिक वेगळा आहे. कारण शिक्षण शुल्क समिती जे ठरवते ते आपल्याला कॉलेजची फीज ठरवण्यावरती आहे. त्यामुळे सर्वांनी फीज अपडेट झालेली आहे, अपडेट झालेल्या फीजनुसार डीडी काढा. कॉलेजचा म्हणजे चेक चालतो का तर चेक चालत नाही, डीडीच भरावा लागतो. कॉलेजच्या आवारात जाऊन तुम्ही त्यांची माहिती घेतली आणि तिथंच डीडी काढला तिथल्याच आसपासच्या बँकेमध्ये जाऊन तरी सुद्धा चालू शकतो. हॉस्टेल मेस कंपल्शन सुद्धा करू नये अशा प्रकारचा पण रूल आहे. हे लेटेस्ट अपडेट आपल्याला राऊंड 1 मधले. राऊंड 1 मध्ये जे काही सर्व गोष्टी आपल्याला आणखी याच्यापेक्षा डिटेल्स सांगण्याचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करू.
नियमामध्ये म्हणजे राऊंड 1 मध्ये कसे नियम असतील, राऊंड 2 मध्ये चॉईस फिलिंग कसे करायचे, ह्याचं एकदम लेखाजोखा डिटेल्समध्ये मी तुम्हाला टाकणार आहे. कट ऑफवरती पण तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. परंतु आत्ताच्या मितीला मात्र एवढंच आहे, ज्या विद्यार्थ्यांचं 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, म्हणजे त्यात मुलींचा आता दोन प्रकार करूया. SC STच्या मुला मुलींना टोटल फ्री आहे, डेव्हलपमेंट फी पण काही नाही आहे, त्याचबरोबर हॉस्टेल मेसला पूर्ण भरावं लागेल, त्याचबरोबर ट्युशन फी पण काही नाही आहे. त्याचबरोबर NT 1 2 3 SBC आणि त्याचबरोबर VJच्या ह्या सर्व कॅटेगरीतल्या मुला मुलींना 10% फीज आहे. OBC, SEBC आणि EWSच्या विद्यार्थ्यांच्या मुलींना 10% फीज आहे आणि मुलांना 50% फीज आहे. आणि ह्या सगळ्या कॅटेगरीमधल्या 8 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असणाऱ्याला 100% फीज भरावी लागते. एकंदरीत हा अपडेट तुम्हाला लक्षात आला असेल. त्याच्या संदर्भातलं डिटेल गोष्ट फीजच्या संदर्भामध्ये अपडेट होणार नाही किंवा काय मुलींचं शिक्षण फ्री या संदर्भामध्ये काय म्हणजे लागू होईल किंवा नाही या संदर्भातली साशंकता होती, ती साशंकता आता मिटलेली आहे. दुसरा मुद्दा, रिपोर्टिंगला जात असताना सर्व डॉक्युमेंट्सचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याचे 3 झेरॉक्स, कलर असू दे किंवा ब्लॅक व्हाईट असू दे, हे सर्व तुम्ही नेटवरती जावा, नेटवरती तुम्हाला सगळं इन्फॉर्मेशन ब्रोशर मिळते आणि कॅटेगरी वाईज फी स्ट्रक्चर पण मिळते. आणि ती फीज कोणत्या म्हणजे कोणत्या नावाने आणि पेएबल ॲक्ट कुठं करायचं ते पण त्या ठिकाणी दिलेलं आहे. हॉस्टेल मेस कंपल्सरी करता येत नाही असा पण नियम आहे, पण काही कॉलेजेस हॉस्टेल मेस कंपल्सरी करतात किंवा करावंच लागतं, कारण अशी सिच्युएशन असते की ती गावाच्या बाहेर असते की तिथं मुलं मुली राहूच शकत नाही, अशा ठिकाणी तुम्हाला हॉस्टेल मेस घ्यावीच लागते. दुसरा या अनुषंगानं महत्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे रिपोर्टिंग करताना फ्रीज करता येतं का, मला इथंच घरी बसून करता येतं का? हा, तसं काही करता येत नाही. फ्री एक्झिटमध्ये फक्त तुम्ही काहीच करायचं नाही. आता फ्री एक्झिट म्हणजे काय त्या संदर्भात, अपग्रेडेशन म्हणजे काय त्या संदर्भात, रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय या संदर्भात मी तुम्हाला डिटेल एक एक व्हिडिओमध्ये पुढे सांगणार. तोपर्यंत आपल्या सर्वांना एक खुशखबर लेटेस्ट सांगणार आहे की राऊंड 1 मध्ये पासूनच आपल्याला जी काय मुलींना फ्री शिक्षणाची सुविधा आहे ती सरकारनं जी काही इम्प्लिमेंट झालेली आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपला हा व्हिडिओ आवडला तर इतर व्हिडिओ विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.